वेगी जातसे वायुनंदन, आकाश मार्गे शोभायमान, क्षणी गायन गमन दिगंता.
श्री राम जय राम जय जय राम, रामचंद्र भगवान की जय. दसरावनं सांगितलं तसं तिला वाटत असेल की हे कशाला बसलं असले गावातलेच. आणि त्याच्यानंतर आता हे काय सांगणार आहे, पण जशी सेवा आली तशी आपल्याला सेवकी करावी, सांगितलेले काम. श्री रामचंद्र भगवान की.
एरीकडे रघुनंदन झाला अत्यंत विद्विग्न, सावध पर्या सावधपण मार्ग निरीक्षण मांडिले.
असो कथेचा प्रसंग असा गौबा महाराज कथेला सुरुवात करतात. हनुमंताला असणार बाणावर बसविलेले, आकाश मार्गाना असणारा आणि तो बाण जाऊ लागलेला आहे. स्वर्गातल्या संपूर्ण सर्व देवांना अतिशय आनंद झालेला आहे, जयघोष केलेला आहे, फुलाचा वर्षाव केलेला आहे. इकडं आता राम हनुमंत गेलेला, हनुमंत असणारे काय येत नाही तर असं असणारे ते राम त्या हनुमंताबद्दल हनुमंताची सारखी असणारी वाट असणारी आणखी पाहू लागलेली.
का पानयची कपी नंदन, का लागले विलंबन, न कळे काही झाले विघ्न, राक्षसी छळून मारिला.
राम एक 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 असणारे त्या हनुमंताबद्दल विचार करू लागले. हनुमंत गेलेले आणि गेले असताना आतापर्यंत असणारे हनुमंत काय येत नाही. बरं, हनुमंत न येण्याचं कारण म्हणजेच असणार राक्षसाच्या हनुमंताची भेट झाली असेल आणि त्या राक्षसानं असणारं हनुमंताशी असणारं छळण केलं असेल आणि हनुमंताचं छळण केल्याच्या ऐवजी करून हनुमंत येत नसावा असा असणारा तो राम हनुमंताबद्दल एक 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 मनाच्या ठिकाणी संकल्प विकल्प असे करू लागले.
की सगळा पर्वताची चुकला, आणखी पर्वतांतराशी गेला, की जाता मार्गाची भुलला, वेडावला कपिंद्र.
माझा राम राक्षस जरी करताना भेटले, राक्षसांना भेटतील का? नाही नाही, माझा राम असणारा राक्षसाला भेटणार नाही. राम असणारे हा मारुती राम माझे ज्या पर्वतावर औषधी त्या पर्वतावर नीट असणारे गेले असतील, पण गेल्यानंतर आता जाण्याकरताना वेळ लागणार. पण तिथे गेल्यानंतर जाण्याकरताना का पर्वत जवळ होता का? मग हनुमंताला असणारा थकवा आला असेल, मग थकवा आल्यानंतर थोडा माझ्या मारुतीला डोळा तर लागला असेल का? असे एक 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 राम आणखी विचार करतात.
की नीट तेथेची गेला पर्वतई ठाकीला, औषधी नोळखेची वहिला की डोळा लागला पर्वती.
माझा असणारा मारुती नीट असणार ज्या ठिकाणी औषधी त्या नीट पर्वतावरच गेला आणि पर्वतावर गेल्यानंतर माझ्या मारुतीला असणारा डोळा तर लागला नसावा. असे असणारे एक एक विचार राम असणारे हनुमंत येत नाहीत म्हणून सारखा विचार करू लागले.
राक्षस कोणी निमले तेथा ती माया केली बहुत, गोन पाडिला आहे हनुमंत कपिनाथ विटंबिला.
माझा मारुती असणारा नीट पर्वतावरच गेले, डोळा लागला नाही माझ्या मारुतीला, पण त्या ठिकाणी असणारे राक्षस, ते राक्षसात माझ्या मारुतीची असणारी भेट झाली असेल आणि मग त्या राक्षसाबरोबर मारुतीचा असणारा त्या ठिकाणी छळण सुरू झालेलं असावं. असा एक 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 विचार हनुमंत येत नाही आणि त्या योगे करून राम विचार करू लागले.
तो नवी राक्षसांशी ना कळे सर्वथा मायेशी, जिंतून माया राक्षसी निज कार्याशी
अरे राक्षस केवढे जरी करताना मायावी असले, माझ्या मारुतीवर राक्षसाने केवढी माया केली तरी त्या राक्षसाच्या मायेला माझा मारुती असणारा भेणारा नाही. संपूर्ण सर्व त्या राक्षसाला असणारा मारून टाकला असावा. असा एक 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 असणारे राम मारुती काय येत नाही म्हणून विचार करतो.
औषधी ते राखत गंधर्व असती तेथा, ती देखील कपिनाथ औषधी घेत पर्वती.
आता ज्या पर्वतावर औषधीचं त्या औषधीचं असणारं संरक्षण करण्याकरताना गंधर्व, आता त्या औषधीचं संरक्षण करणं गंधर्वाचं कर्तव्यच आहे की हो. मग हनुमंत माझा असणारा औषध घेत असतील, गंधर्वानं हनुमंताला बघितलं असेल आणि बघितल्यानंतर मग ते गंधर्व माझ्या मारुतीला असणार त्या औषधी घेऊ देत नसावं.
तीही कळी मांडिली तेथे घेऊन देती औषधी ते, बळे मिसळून युद्धाते तीही कपिते गोविले.
आता ज्या औषधीचं संरक्षण करणारे गंधर्व, गंधर्व कसे हनुमंताला घेऊ देणार तर मग ते गंधर्व असणारे हनुमंताला औषधी घेऊ देत नसेल, हनुमंत औषधी घेत असेल, असं असणार दोघांचं त्या ठिकाणी असणार कळी भांडण सुरू झालेलं असावं. असा एक एक विचार सुरू आहे.
हेही ना घडे हनुमंताशी रणी युद्धाशी, हेही ना घडे कपीशी क्षणे मारील गंधर्वाशी, जगती तळी हनुमंताशी रणी युद्धाशी न भिडवे.
या जगाच्या ठिकाणी असणारा हनुमंताबरोबर युद्ध करण्यासारखा एकबी असणारा वीर नाही. ताबडतोब असणार जरी गंधर्व औषधी घेऊ देत नसले तरी त्या गंधर्वाला असणारे हनुमंत माझे भिणारे नाही.
14 सहस्र बनकरा 80 सहस्र किंकर मारिला खया कुमारा धटवीर हनुमंत.
ज्या अशोकवनाच्या ठिकाणी संरक्षण करणारे 14,000 असणारे बनकर, 80,000 किंकर, त्याच्यानंतर असणारा जम्मूमाळी, जे असणारा जगात कोणाला न आटोपणारा रावणाचा मुलगा अखया, पण त्या अशा अखया कुमाराला सुद्धा माझ्या हनुमंतानं मारलेला. असा अख्ख्या जगती तळाच्या ठिकाणी माझ्या हनुमंताबरोबर युद्ध करण्यासारखा एकही असणारा वीर नाहीये.
अमित राक्षसांच्या पंक्ती क्षणे मारिला मारुती, तेथे गंधर्व बापुडे किती, क्षणे कपिपती निवटिला.
आणि या हनुमंताशी युद्ध करण्याकरता आम्ही म्हणजे मोजमाप सुद्धा त्या राक्षसाचं करता येणार नाही. असं असणारा माझ्या हनुमंतानं पुष्कळशा असणाऱ्या त्या संपूर्ण सर्व राक्षसांना मारून टाकलेला. असा माझा हनुमंत असणारा कोणालाच आणि तो न भिणार आहे.
न कळे काय घडली गुंती, लोटून गेली मध्यराती, हनुमान नयेची शीघ्रगती, रघुपती सचिंत.
हा, अशा तऱ्हेत एक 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 असणारा तो भगवंत श्रीराम हनुमंत काय येत नाही तर त्याच्या करताना सारखा संकल्प येईल का, असं झालं असेल का, तसं झालं असेल का, असा विचार करीत करीत असणार रात्र असणारी निमी संपून गेलेली आहे. आता निमी रात्र झाली तरी असणारा माझा हनुमंत असणारा येत नाही. आणि म्हणून रामाला हनुमंताबद्दल असणार अतिशय दुःख आणि त्या दुःखामध्ये हनुमंताची सारखी राम चिंता करू लागली.
प्राणे वेचल्या लक्ष्मण, औषधीचे काय कारण, अश्रू पूर्ण झाले नयन, लक्ष्मण केवी वाचेल.
माझ्या लक्ष्मणाला जे झालेलं दुःख आणि त्या दुःखाचे योगी करून माझ्या लक्ष्मणानं असणार जर करताना प्राण दिला, माझ्या लक्ष्मणाचा प्राण गेला आणि माझ्या लक्ष्मणाचा प्राण गेल्यानंतर हनुमंत जे औषधी आणण्याकरताना गेलेला आणि तो औषधी घेऊन आला आणि औषधी घेऊन आल्यानंतर त्या औषधीचा असणारा काय उपयोग होणार आहे? असा असणार भगवंत आपल्या भावा करताना, लक्ष्मणा करताना अतिशय असणारा आणखी दुःख झालेले आणि त्या दुःखाच्या योग्य करून माझ्या लक्ष्मणाला असणार कोण असणार काय उपयोग आहे, असा दुःख करीत करीत विचार करीत करीत असणार भगवंताचे असणारे दुःखाच्या योग्य करून डोळ्यातून सारखं असणार अश्रू पाणी आणखी येऊ लागले.
आहा लक्ष्मणा काय केले, रणी युद्धाते सांडिले, भक्ती बेधे शयन केले, मज मोकलिले संग्रामा.
केलं. अरे, एवढं दुःख असणार सहन केलं, शक्ती असणारी आपल्या हृदयाच्या ठिकाणी घेतली आणि रणांगणाच्या ठिकाणी मला एकट्याला असणार लक्ष्मणा तू केलं. काय एवढं केलं लक्ष्मणा तो केलं. भयंकर असणार आपल्या भावाबद्दल अतिशय असणारा तो राम आणि तो दुःख असणार करू लागला.
करोनी अद्भुत पुरुषार्थ वाचविला शरणागता, शक्ती केली प्रतिहत शरणागत तुझ
लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे केवढा मोठा असणारा तो पुरुषार्थ केला आणि पुरुषार्थ करून जी असणारी शक्ती शरण आलेली, त्या शक्तीला असणारा आपल्या हृदयाच्या ठिकाणी जागा दिलीच आणि मोठा पुरुषार्थ असणारा लक्ष्मणा तो असणारा आणखी करून दाखवला.
शरणागता शरण साच एक लक्ष्मण, ब्रीद दाविले साच करुण, शक्ती झेलून निज
शरणागतामध्ये असणारा एक तूच असणारा, सत्य करून खरं करून असणारा दाखविणारा लक्ष्मणा तूच अस. अशा तऱ्हेचा असणार त्या लक्ष्मणा करताना राम अतिशय असणारे दुःख करू लागले आणि दुःखामध्ये सारखं राम आणखी तळमळ करू लागले.
विभीषण घातला पाठीशी, शक्ती धरिली पोटीशी, सौमित्रे ख्याती केली ऐशी, शरणागताशी शरण.
अरे, पहिला शरण आलेला बिभीषण, त्या बिभीषणाला पाठीमागे टाकलं. दुसरी असणारी शक्ती, त्या शक्तीला आपल्या हृदयाच्या ठिकाणी असणारी जागा दिली सर. आणि हे ब्रीद हे सत्य असणारे करून लक्ष्मणा तूच आणखी दाखवलंस.
एरेरांच्या घाता वहिली, एरेरे परवर्तली, एरेरांच्या भये व्याली, दोन्ही आली तुझ शरण.
दोन्ही असणार, दोघं एकमेकाला असणारे आणखी घात करण्याकरताना पण शेवट असणार आणि दोन्ही असणारे लक्ष्मणा तुला आणखी ते शरण आलेले.
विभीषण पहिले शरणार्थी, पाठीशी घातला निश्चिती, सवेची शरण आली शक्ती, ते ठेविली त्वरित.
पहिला असणारा बिभीषण, त्या बिभीषणाला पाठीमाग सोबत असणारी दुसरी शक्ती आली, ती शक्ती असणारी आपल्या हृदयाच्या ठिकाणी आली ठेवलीस आणि हे सत्य करून असणार लक्ष्मणा तूच आणखी दाखवलंस.
प्राण जाईल सर्वथा, परी नुपेक्षावे शरणागता, सौमित्रे साच केली आता, प्राणांत वेता साहो.
अरे, स्वतःचा प्राण गेला तरी हरकत नाही, पण माझ्या असणार जो शरण आलेला त्या शरणागताचं संरक्षण करणं हे माझं ब्रीद आहे, माझ्या सूर्यवंशाचं असणार ब्रीद आहे. हे सत्य करून असणार दाखवणारा लक्ष्मणा तूच एकच.
बैसोनी लक्ष्मणा जवळी, हात पिटीत वक्षस्थळी, सौमित्रे मांडिली रांडोळी.
मजसी का बोली बोलेना.
राम असणारे लक्ष्मणाच्या जवळ बसलेले, लक्ष्मणाच्या हृदयावर असा हात फिरलेला आणि त्या लक्ष्मणाबद्दल रामाला अतिशय असणार दुःख आणि त्या दुःखाचे योगी करून राम सारखं लक्ष्मणा करताना दुःख करू लागले.
ए रे रे लक्ष्मणा, साथ देता बंधुरत्ना, मज सांडिले माझी रणा, निष्ठुर मना करोनी.
लक्ष्मणा, लक्ष्मणा, अरे एवढं असणार तुला मी बोलतो आणि एवढं बोलत असताना एक शब्द तरी आणि तुम्हाला बोलावं का नाही? अरे एक शब्द सुद्धा तू असणार मला आणखी बोलत नाही. लक्ष्मणा, रणांगणाच्या ठिकाणी मला एकट्याला सोडलं आणि तू असणार आणखी निघून चालला सर, असं आपल्या भावाबद्दल राम दुःख करू लागले.
मज सांडूनी दुःखार्जित रणी निघालासी त्वरित, माझे अपराध बहुत तुआ समस्त सांगिले.
अरे लक्ष्मणा, रणांगणाच्या ठिकाणी असणार मला एकट्याला तू आणखी ठेवलं सर आणि तू मला सोडून असणार तू निघून गेला सर, तेवढं दुःखाच्या थारुळ्यामध्ये असणार, तेवढ्या दुःखामध्ये त्या रणांगणाच्या ठिकाणी असणार लक्ष्मणा तू मला ठेवलंस आणि तू असणारा निघून गेला.
बहुसाल कष्टलासी वनी, कष्ट करीसी अनुदिनी, पोटा फुले बांधोनी, फळे आणुनी मज देसी.
आतापर्यंत वनाच्या ठिकाणी असणार केवढं माझ्या करताना तू दुःख सहन केले सर. ज्या टायमाला मला असणार जे जे काय असणार लागणार तेवढं साहित्य असणार तुम्हाला आणून माझी संपूर्ण सर्व असणारी आणखी तू सेवा केलेली आहेस.
पुंडलिका.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव.